हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. आपण नेहमी स्वच्छ कपडे घालतो, शरीर स्वच्छतेसाठी रोज आंघोळ करतो आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी वापरत राहतो, जेणेकरून आपल्या केसासाठी किंवा त्वचेसाठी. परंतु आपल्या शरीरासोबत आणि आपले कपडे वगैरे सगळ्यांसोबतच आपलं घरही तेवढं स्वच्छ असले पाहिजे. घराचीही नियमित स्वच्छता आपण केली पाहिजे. तर अशाच काही टिप्स स्वच्छतेसाठी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. घर नीटनेटके ठेवण्यासाठी तुमच्या कुटुंबातील सदस्यांना त्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आणि प्रत्येक सदस्याला वयानुसार कामं द्यायची, म्हणजे कसं घराची स्वच्छता पटपट होऊन जाते आणि सर्वांना सवय पण लागते घर स्वच्छ ठेवण्याची आणि कोणी जास्त नाही का पसारा करत नाही. असं केल्याने सगळे आपापली वस्तू जिथल्या तिथं ठेवून देतात. त्यामुळे सुट्टीच्या दिवशीही नक्की कामं करायची आणि सहभागी करून घ्यायचं सर्वांना त्यामध्ये. बऱ्याचदा काय होतं, पाण्यामध्ये पण फरक राहतो, तर त्यामुळे काय होतं, नळामध्ये किंवा नळांना पांढरे डाग पडत असतात. मग ते डाग कशामुळे काढायचे, ते कशाने निघतात, तर विनेगर आणि बेकिंग सोडा वापरून ते डाग स्वच्छ करता येतात. जर शिंकमधून किंवा बेसिंगमधून बऱ्याचदा दुर्गंधी येत असते, ती कमी करण्यासाठी बेकिंग सोडा आणि विनेगर टाका आणि त्यानंतर कडक पाणी ओता. असे केल्याने दुर्गंधी निघून जाते. आपल्या घरात न्यूजपेपर, असे रिकामे आपण जे पार्सल्स वगैरे मागत असतो त्याचे बॉक्सेस हे घरात खूप साचत जातात. ते फक्त जागा घेत नाहीत, तर ते झुरळ आणि धूळ लपण्यासाठी उत्तम ठिकाणी बनतात. म्हणून अशा नको असलेल्या गोष्टी अगोदर घरातून बाहेर काढा. त्यामुळे काय होते, धूळ पण आपल्या म्हणजे नाही का साचत नाही आणि आपल्याला जागा रिकामी जर असली तर आपण रोजच्या रोज ती स्वच्छ करू शकतो. परंतु बॉक्सेस वगैरे असे साचून ठेवल्याने ते कायम त्यामुळे काय होतं, झुरळं जास्त होतात. झुरळं जास्त झाली की मग ते चांगलं वाटत नाही घरामध्ये. त्यामुळे शक्यतो जे न्यूजपेपर म्हणा, रद्दी वगैरे, ते बिनकामाचे रद्दी वगैरे सगळे काढून टाकायचे घरामध्ये, ते ठेवायचे नाही. कपाटाच्या काचा, जे कॉलिन जे असतं ना, बाजारात भेटतं बघा ते, त्या कॉलिन स्प्रेनी काचा वगैरे स्वच्छ पुसून घ्यायच्या. त्यामुळे आपली आरशाची काच वगैरे खूप छान चकाकी येते त्याला. आणि जे फर्निचर असतं ना, लाकडी फर्निचर, त्याला काय करायचं, जे ऑलिव्ह ऑइल असतं ना, ते थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आणि ते फर्निचर पुसून घ्यायचं, लाकडी फर्निचर. त्यामुळे फर्निचरवर छान अशी चमक येते. आणि फरशी पुसण्यासाठी पाण्यामध्ये अधूनमधून बेकिंग सोडा घाला. फरशा स्वच्छ दिसतात आणि चमकतातसुद्धा. कधी कधी काय होतं, म्हणजे सीझन वाईज खूप माशा येतात घरामध्ये. मग त्या माशा जर येऊ द्यायच्या नसतील घरामध्ये तर काय करायचं, विनेगरमध्ये निलगिरीचं तेल असतं ना, ते घालायचं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं कायमस्वरूपी असं. आणि माशा ज्या ठिकाणी येतात ना सतत, त्या ठिकाणी मारायचं, म्हणजे माशा पण पळून जातात आणि येत नाहीत. कापराच्या वासामुळे सुद्धा माशा पळून जातात. 8 ते 10 कापूरवड्या घेऊन त्याची पावडर तयार करायची. एका भांड्यात पाण्यामध्ये ही पावडर एकत्र करून स्प्रे बॉटलमध्ये भरा, नंतर स्प्रे करा. ह्यानेसुद्धा माशा पळून जातात आणि खूप फरक पडतो, माशा येत नाहीत. जसे की मोजके मोजके असे ठिकाणं असतात जिथं माशा असतात. किचनमध्ये पण आपल्या खिडकीच्या साईडने भरपूर अशा माशा येत असतात. त्यामुळे त्या किचनच्या पण नाही का एकदम आपण सगळंच किचन स्वच्छ केलं, स्टाईल वगैरे सगळी घासून पुसून घेतली की नंतर मग ते मारून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून माशा वगैरे त्यामुळे बसत नाहीत आणि छान असं दिसतं घर आपलं. आणि आता फ्रीजच्या बाबतीत, आपला फ्रीज नियमितपणे स्वच्छ करा. मुदत संपलेल्या वस्तू काढून टाकायच्या. कधी कधी आपल्याला सवय असते की भरपूर अशा वस्तू आपण जपून ठेवतो, त्या टाकून देत नाहीत. मग ते एक्सपायर वगैरे होऊन जातात तरी आपण ते तसेच ठेवतात. परंतु असं न करता ज्या वस्तूंची मुदत संपली, एक्सपायर डेट संपलेली आहे, त्या सगळ्या वस्तू काढून टाकून द्यायच्या आणि 2-3 दिवसातून एकदा डस्टबिन धुवून उन्हामध्ये वाळवून ठेवायची.
आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.